माझे बाबा. मला आई जितकी आवडते तितकेच बाबाही आवडतात. माझ्या बाबांचे नाव कैलास आहे. ते शाळेत शिक्षक आहेत. त्यांना शिस्त आवडते. त्यांना खोटे बोलणे अजिबात आवडत नाही. ते प्रेमळ आहेत. मी रोज बाबांबरोबर फिरायला जातो. ते माझ्याबरोबर खेळतात. रोज माझा अभ्यास घेतात. मला छान छान गोष्टी सांगतात. माझ्यासाठी खाऊ आणतात. छान छान कपडे आणतात. मला बरे नसले की ते माझी काळजी घेतात. मला डॉक्टर काकांकडे नेऊन वेळेवर औषध देतात. बाबा माझे खूप लाड करतात. मी पण त्यांचे सर्व ऐकतो. रोज सायंकाळी ते मला वाचनालयात घेऊन जातात. सुट्टीच्या दिवशी ते मला सुंदर पुस्तक भेट देतात. माझ्या प्रश्नांची ते उत्तरे देतात. मला सारे समजावून सांगतात. माझे बाबा मला खूप खूप आवडतात. ते माझे बाबा आहेत म्हणून मी आनंदी आहे.